पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या निवड यादीच्या प्रतीक्षेत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल पवित्र पोर्टलवर 24 फेब्रुवारी 2024 रोजी शिक्षक पदभरतीविषयी जे प्रसिद्ध पत्रक प्रसिद्ध झाले त्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, तसेच news bulletin म्हणजे नेमकं काय, निवड याद्या नेमक्या कधी लागतील, शिक्षक भरतीविषयी विश्वासार्ह मार्ग असणाऱ्या news bulletin नेमकं कसं पाहावं, आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या समजून घेऊया मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिलं आहे 24 फेब्रुवारी 2024 या ठिकाणी पवित्र पोर्टलवरील शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्ध पत्रक. पवित्र पोर्टलमार्फत होणारी शिक्षक पदभरती व याद्या संदर्भात अधिकृत माहिती देणारे पवित्र पोर्टलवरील one and only news bulletin हाच एकमेव विश्वासार्ह मार्ग आहे. सतत संभ्रम निर्माण करणे, त्यातून स्वतःचे महत्त्व वाढवून घेण्याचा प्रयत्न करणे हाच ज्यांचा धंदा आहे अशा प्रवृत्तींपासून दूर करावे. याबाबत योग्य ठिकाणी नोंदही घेतली जात आहे. पुढील बघा, सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, पुढील 2 ते 3 दिवसात याद्या लावण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. याबाबत अधिकृत घोषणा पोर्टलवरूनच होईल. तोपर्यंत प्रमाणपत्रे पडताळणीसाठी तयार ठेवणे, तत्सम कामे करावीत किंवा शिक्षक झाल्यावर काय करायचे त्याचे नियोजन करावे. म्हणजेच मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी यूट्यूब, टेलिग्राम, इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून शिक्षक पदभरतीविषयक अनेक संभ्रम निर्माण केले जातात. आज याद्या लागतील, उद्या लागतील, असं मेरिट लागेल, तसं मेरिट लागेल, परंतु या कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका मित्रांनो. जर कधी आपल्याला शिक्षक भरतीविषयी अत्यंत खात्रीदायक जर कधी आपल्याला माहिती हवी असेल तर पवित्र पोर्टलवरच्या न्यूज बुलेटिनमध्ये दररोज एकदा तरी भेट द्या. त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल व आपल्या शंकांचं निरसन देखील होऊ शकतं. तर मग चला बघूया news bulletin नेमकं कसं पाहावं. सर्वात प्रथम आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम ओपन करा. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी साहजिकच mahateacherrecruitment.org.in ही वेबसाईट सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी असं होम पेज ओपन होईल. त्या ठिकाणी पवित्र टीचर रिक्रुटमेंट 2022 याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं या ठिकाणी लॉग इन ओपन होत असतं मित्रांनो. या लॉग इनवर तुम्ही खाली जायचं. खाली गेल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला दिसत आहे बघा मित्रांनो, या ठिकाणी news bulletin, याच्यावर दररोज एकदा भेट देऊन क्लिक करून बघा. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी असं या ठिकाणी पेज ओपन होईल मित्रांनो. ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी न्यू म्हटलं आणि त्या ठिकाणी तारीख असते बघा 24 फेब्रुवारी 2024. आता याच्यावर नेमकं काय बातमी आलेली आहे भरतीविषयी ते आपण या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला असं ते पेज डाउनलोड होईल आणि या ठिकाणी ते ओपन म्हटल्यास ओपन करा मित्रांनो. ओपन केल्यानंतर त्याची PDF असते, ती PDF open होते आणि मग अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला माहिती मिळत असते. हे सर्वात विश्वास आणि खात्रीदायक आहे मित्रांनो. तुम्ही यूट्यूब, टेलिग्राम याच्यावर ज्या बातम्या बघतात त्याच्यापेक्षा इथं दररोज एकदा भेट देऊन बघा, त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच अत्यंत खात्रीशीर अशी माहिती मिळेल. तरी मित्रांनो सर्वांनी एकदा तरी न्यूज बुलेटिनला भेट द्या, त्या ठिकाणी आपलं सर्व शंकांचं समाधान झालेलं दिसेल. तरी लवकरच म्हणजे पुढच्या 2-3 दिवसात निवड याद्या लागतील. माझ्या सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.